या. आणि सुंदर सूर्याच्या बॅटीतून चौकार. सहा धावा. बॉलिंग टाकता तो हर्ष आणि बॅटिंगला तो सूर्या.
बस बस बंटे ढोपरा टेकव. हा बस बंटे जरासं बाहेर ये. बस बरोबर आहे, चल. हा गुड बॉल, शाबास. मस्त लागतं, बरोबर आहे.
धावसंख्या होता सात.
मस्त मस्त, बरोबर आहे, गुड बॉल. घे बंट्या, मस्त गुड फील्ड, मस्त.
धावसंख्या होता ती सात. आणि आता बॅटिंग साठी इलो तो प्रथमेश.
राहून दे राहून दे. थांबा थांब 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 ए बंट्या थांब जरा.
आता बॉलिंग टाकता तो यश
अरे पाठी एवढं कशा पुढे बस. हा
आणि बॅटिंग करता प्रथमेश.
बॉलिंग रे, गुड बॉल. अरे
म्हणजे कट करीत राहा नको.
कशा
अरे पूर्ण खुळ
धावसंख्या होता आठ. आणि आता परत बॅटिंगसाठी इलो तो सूर्या
नाही होत, मध्ये मध्ये अडकता. पूर्ण कर.
आणि बॉलिंग टाकता यश.
बॉलिंग रे, मस्त गुड फील्ड गुड फील्ड, मस्त बंट्या, मस्त लागतं बॉलिंग. हा रे लवली रे,
आणि पहिलो धक्को बसता तो तांबवाडी संघात बाबल्याच्या स्वरूपात. आणि आता बॅटिंगसाठी इलो तो प्रदीप. बॉलिंग करता यश आणि बॅटिंग करता प्रदीप.
मस्त मस्त बंट्या.
धावसंख्या होते दहा. काय करता बघूया. सुंदर असो प्रदीपच्या बॅटीतून षटकार.
बसत नाही गेलो बंट्या, पॅडला
धावसंख्या होता सोळा.
नाही नाही, एक बॉल अडवा, एक बॉल एक बॉल अडवा.
घे. आउट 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 तो.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. उमेश उमेश तर बॉलिंग करतो उमेश.
हो, रवान दे.
आता बॅटिंगसाठी इलो तो प्रथमेश
होय होय. हे साईड सांग.
आणि बॉलिंग करता उमेश.
थांब थांब, त्याका बस.
काय करता बघूया प्रथमेश संघासाठी.
बरोबर आहे.
आणि उमेश यांची बॉलिंग
बॉल रे, आउट.
आणि दुसरो धक्को बसता तो प्रथमेशच्या स्वरूपात. आणि आता येलो त्याचोच भाव सुनील, बॅटिंगसाठी सुनील,
नको, रवा दे. टाक सरळ.
बॉलिंग टाकता उमेश
बॉलिंग. मम्मी आता
आणि सुंदर असं सुनीलच्या बॅटीतून षटकार.
मम्मी आता एकदम हळू होतो बॉल. थांब थांब.
धावसंख्या होता बावीस, धावसंख्या होता तेवीस. आणि फटको मारल्यान पण तो चुकलो आणि तिसरो फटको बसता तो सुनीलच्या स्वरूपात. आता बॅटिंगसाठी इलो तो नितीन, बॉलिंग टाकता उमेश.
बॉलिंग, शाबास. गुड बॉल, बरोबर आहे. एक बॉल सरळ टाक. घे म्हणत्या. सिक्स होतो मेला मस्त असत्या.
धावसंख्या होते पंचवीस. तीन षटकाच्या समाप्तीनंतर स्कोर होता पंचवीस.
ए गोटल्या पंचवीसच झाले.
आता बॉलिंग करता प्रथमेश
जरा पुढे.
आणि बॅटिंगला तो प्रदीप. काय करता या संघासाठी?
हो चांगले विकेट अंपायर चांगले. हे गोटल्या बॉल ए शॉट टाक तू.
चौकार. सुंदर हे प्रदीपच्या बॅटमधून चौकार आणि संघाची धावसंख्या होता एकोणतीस.
ए अरे बंद करून कोण धरलेलं?
धावसंख्या होता तेहतीस.
बॉल पुढे टाक कळता रे, बरोबर टाकतं.
आता सुरू केलं. हे बघ.
इझी मेला, इझी बॉल जातो.
झाला तुझे फुल झाला, होत नाही व्हिडिओ.
थांब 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 थांब.
बॉलिंग करता प्रथमेश.
बॉल टाक ना, चालता बरोबर टाकतं तू, बरोबर टाकतं रे.
धावसंख्या होता चौतीस.
बॉल रे अडव. हा उडलं उडलं.
धावसंख्या होता पस्तीस. शेवटचे दोन बॉल शिल्लक.
बॉल ये हे अक्षय बॉल येतो ना, हे बघ अक्षय बॉल येतो. घे बॉल. अरे बॉल
असं सुंदर असं प्रदीपच्या बॅटीतून चौकार आणि संघाची धावसंख्या एकोणचाळीस.
बाबल्या
जिंकण्यासाठी चाळीस धावांची गरज ओसरगाव संघासाठी.
बाबल्या कट करू परत
काय करतायत बघूया.
कर बंद. काय सांगू?
कट करू का परत करू?
ए बाबल्या, ए बाबल्या, ए बाबल्या.
हळू.
बघूया संघासाठी काय करतात आता.
ए
फायनल तो सामना असा.
शॉट ठीक आहे, चल बॅटिंग. हा नो नो लाईन नो
चार झाले. धावसंख्या होता पाच. बघूया यश काय करता तो संघासाठी. धावसंख्या होता सात.
दादा पुढे नो दे.
धावसंख्या होता ती आठ.
बॉल चार बॉल आठ झाले ना?
ए, तुझा घे तू.
धावसंख्या होता नऊ. शेवटचा बॉल.
ए
आणि पहिलो धक्को बसता तो यशच्या स्वरूपात ओसरगाव संघाक.
ए नाही, एकाच जाऊन दे.
आता बॉलिंगसाठी इलो तो नितीन आणि बॅटिंगसाठी येतो तो उमेश.
दहा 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 टार्गेट हा. दोन दोन ओव्हर मध्ये कव्हर कर.
आरामात
थोडी थोडी घे रे, बारा पंचवीस काढ.
आरामात गोटल्या रन इले
बॅटिंग करता प्रथमेश.
बघून घे.
ठीक आहे, चल चल.
मॅच सोडूची नाही बघून.
धावसंख्या होता दहा. बॅटिंग मार्फत प्रथमेश.
उम्या बघून घ्या, तुकाच मारूची.
उम्या उम्या
बघून मार.
अकरा. धावसंख्या होता ती अकरा. आणि बॅटिंग करता तो उमेश, ओसरगावचो नावाजलेलो खेळाडू उमेश. बॉलिंग करता नितीन.
गोट्या. ए गोट्या. ठीक आहे. ए गोट्या.
धावसंख्या होता अकरा. बॅट्समॅनचं नाव सांगायचं असा अक्षय. आता बॅटिंग मार्फत दिला अक्षय. पाच पाच बॉल, एक बॉल शिल्लक.
अकरा आले, अकरा.
अकरा. धावसंख्या होता अकरा.
आसान दे गेम मध्ये असा वा.
आवडा आवडा आवडा.
आणि तिसरो धक्को बसता तो अक्षयच्या स्वरूपात ओसरगाव संघाक.
मॅच या कर, आरामात खेळ.
का धावता शेवटचा
आता बॅटिंगसाठी लो प्रथमेश हर्ष.
दोन ओव्हर टेन्शन नाही, आरामात. एकोणतीस येतात रे,
बारा चेंडू एकोणतीस धावा.
बिंदास खेळत राहू.
तन्वेश
अरे थकसर
दहा चेंडूत एकोणतीस धावा.
चार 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 गोटल्या रन इले, गोटल्या रन इले.
पाच धावसंख्या होता सोळा. धावसंख्या होता ती सोळा.
सिक्स रे गोटल्या, कमॉन.
षटकार.
गोटल्या एकोणीस.
धावसंख्या होता ती बावीस.
सिक्स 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 डायरेक्ट गेलो. Six six गोटल्या तेरा वे जागेर राहू.
आठात तेरा पूर्ण गेमा दिलं.
चल चल
बिंदास खेळ.
रन वर्षा
धावसंख्या किती?
थांब ना जागेवर.
बारा. धावसंख्या होता अठ्ठावीस.
हर्षा होतो रे, बिंदास खेळ.
सहा बॉलात बारा ना? सहा बॉलात बारा रन आणि बॉलिंग करता सूर्या.
हर्षा खेळतले तू. Okay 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 okay. Harsha पाचात आठ होय, आरामात खेळ. फ्री खेळ तू, फ्री खेळ.
पाच बॉलात आठ रन.
चारच सहा होईल.
धावसंख्या होता चौतीस. चारात सहा. तीन बॉलात पाच रन.
अशा प्रकारे ओसरगाव संघ विजयी होता.
स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज ओसरगाव संघ उमेश उमेश यांनी जरा पुढे येऊन आपले चषक घेऊन जायचं आहे. उत्कृष्ट गोलंदाज. मी नारायण राणे उपस्थित सर्वांनाच या ठिकाणी उभं राहून विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उमेश यांचं अभिनंदन. ओसरगाव ओसरगाव संघ उत्कृष्ट फलंदाज प्रथमेश रासम स्वराज्य तांबळवाडी बंड्या रासम तसेच संदीप रासम सर्वांना विनंती करतो की त्यांना चषक द्यायचा आहे. प्रथमेश रासम एक नावाजलेला आमचा फलंदाज, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील नावाजलेला ओरमचा फलंदाज. या स्पर्धेतील उपविजेता संघ रोख रक्कम रुपये सात हजार व आकर्षक चषक स्वराज्य तांबळवाडी हरकुळ खुर्द यांच्या सर्व संघाने उपस्थित राहायचं आहे. ते पुढे आपलं चषक या ठिकाणी स्वीकारायचा आहे. संतोष उले, सत्यवान रासम आणि उपस्थित व्यासपीठावर सर्वांनी या ठिकाणी त्यांना हे चषक द्यायचं आहे. स्वराज्य प्रतिष्ठान स्वराज्य तांबळवाडी हरकुळ खुर्द सर्वांनी या ठिकाणी त्यांना बक्षीस द्यायचा. या सामन्यातील विजेता संघ ओसरगाव.
तर मित्रांनो आता रात्रीचे वाजले चार, मॅची वगैरे संपले आहेत आणि आता सगळे पॅटीस खातात बघा. पॅटीस खातो धोरलोच उडवतात बघा सगळे. आता चार आता भुकेलेले आहेत आणि खेळांचे सगळे खेळ संपले.
झाला ही घेवा कोण
खाल्लेले आहेत तुम्ही घबरा.
हे बघ आता बाकी झाला हे आता हे
या
राज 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 राज
हे बघ आज घ्या, हे आज घ्या पाचवं ना, आज घ्या पाचवं रे बांधा
आधी एवढे बोल.
काय पाचवं कोणता काय सांगतो त्याचा
पाच
शूटिंग कर, शूटिंग कर.
पंधरा.
चालू
दिप्या
नाही नाही म्हणता, पहिलो हा म्हणता.
अजित किती आहे? अजित सात, सातवा सातवा.
काय
या लक्ष्म्यात बसलो, या लक्ष्म्यात बसलो.
किती मग आणि शिवग्या काय म्हटलं?